पराग मिल्कचे चेअरमन शहासाहेब, नामदार दिलीपराव वळसे पाटील तसेच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वतीने आष्टी तालुक्यातील टाकळी अमिया येथील पूरग्रस्तांना किराणा किटचं वाटप करण्यात आले. आष्टी तालुक्यातील अनेक गावात मागील काही दिवसांपूर्वी अतिवृष्टीमुळे अनेकांचं नुकसान झाले. ऐन सणासुदीच्या काळात गोरगरिबांवर उपासमारीची वेळ आली असल्याने पराग मिल्कच्या वतीने गोरगरिबांची दिवाळी साजरी करण्यास हातभार लावण्यात आला. तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांना देखील किराणा किटचं वाटप केले. यावेळी तहसीलदार मोहिते साहेब, नायब तहसीलदार धारक साहेब, चेअरमन रामदास चौधरी, गोरख चौधरी, उद्धव चौधरी, उद्धव ससाणे, विजय भापकर आदी सर्व दूध उत्पादक शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक दादा महाजन चांगुने यांनी केले. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरे सर, संदीप जाधव, टाकळी, आष्टी.
फोटो घ्यायचे आहेत आपल्याला. एकच मिनिट हा, एकच मिनिट. नाव इकडे करा आणि साहेब थांबा थांबा. ओके, व्हिडिओ बनव.
दोन मिनिटात संपवतो. आपल्या आष्टी तालुक्यावरती जे काही संकट आलेलं आहे, एक महिन्यापासून आपण अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि सरकारी स्तरावरती जे आहे प्रशासनाकडून जे काय आहे ते शक्य आहे तेवढी मदत आपण करणारच आहोत. परंतु याच्या याच्यापेक्षा पुढे जाऊन बऱ्याच संस्था, जसं की आता आपल्या इथं पराग दुग्ध कंपनी जी आहे, त्याचे आपले अध्यक्ष जे देवेंद्रजी शेठ आहेत, देवेंद्र शहा, तर त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी एक आर्थिक हित याच्या पुढे जाऊन आपल्या शेतकऱ्याला जे आहे ते निस्वार्थीपणाने मदत केलेली आहे. तसंच त्यांची आणि हा जो कार्यक्रम आहे, आता हे दोन ठिकाणी आपण याचं वाटप केलेलं आहे या किटचं, त्याच्या ज्याच्यामध्ये जीवनावश्यक ज्या काही वस्तू आहेत आपल्या आपल्या एक सणासुदीसाठी जे पण काही उपयोगी येईल ते एक आधार म्हणून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे मी हा जो कार्यक्रम अरेंज केला, त्याचे आपले दुग्ध डेअरीचे जे काही सहकारी आहेत, त्यांचे आपले इतर कर्मचारी आहेत, तर त्या सर्वांचं मी आपल्या वतीने, जनतेच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि असंच बऱ्याच संस्थांनी पुढे येऊन शेतकऱ्यांना जे आहे ते मदत करावी अशी मी प्रशासनातर्फे तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
काय नाही, आमची द- अतिवृष्टी झाली तालुक्यामध्ये आणि त्या अतिवृष्टी झाल्यामुळे फार पाणी आलं, शेतकऱ्यांची फार नुकसान झाली. त्या मुद्द्यावर आमचे शहासाहेब अ, पराग मिलचे चेअरमन यांनी आणि आमचे दिलीप वळसे पाटील खासदार यांनी ह्या सगळ्यांची सोय केली. याचं नियोजन आमच्या संघाने केलं. अ, साईदत्त मिल्क यांनी, म्हणजे आम्ही याचं सगळं नियोजन केलं आणि शेतकऱ्यांना फुल नाही फुलाची पाकळी साहेबांनी पाठवली. त्या संदर्भात त्या सगळ्या शेतकरी व दूधधारक यांच्यासाठी जे त्यांनी बॉक्स पॅक करून दिलते, त्याच्यामध्ये किमान वीस वस्तू आहेत दिवाळीसाठी लागणाऱ्या, त्याची त्यांनी ती पूर्तता केली आणि त्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांसाठी एक जीवदान आहे ह्या पद्धतीचं असं आम्ही वाटप केलेलं आहे. तसेच अ, आज आष्टी तालुक्याचे तहसीलदार मोहिते साहेब व धारक साहेब हे स्वतः त्यांच्या हस्ते आम्ही त्याचं वाटप सुद्धा केलेलं आहे. तसेच आमचे पाटील साहेब, शेख साहेब, पराग पराग मिलचे जे आहेत साहेब लोक, ते सुद्धा स्वतः हजर होते. त्यांच्या मार्फत आम्ही सगळं वाटप केलेलं आहे. सर्व दिपाळीच्या आमच्या शेतकरी बांधव, दूध उत्पादक यांच्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.